PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
उत्तरेश्वर हायस्कूलमध्ये बळीराजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था केमचे अध्यक्ष महावीर आबा तळेकर यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना वह्या वाटप व बळीराजा बहुउद्देशीय संस्था केमचे सचिव तथा शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री गणेश तळेकर यांचे चिरंजीव कुमार चैतन्य तळेकर या विद्यार्थ्यांनी वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण संपन्न. बळीराजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था केमचे अध्यक्ष महावीर आबा तळेकर यांच्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलंय. तसेच बळीराजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था केमचे सचिव तथा शालेय व्यवस्थापन उपाध्यक्ष श्री गणेश तळेकर यांचे चिरंजीव कुमार चैतन्य तळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त बॉटम पाम आणि आरेका पाम रोपे शाळेला भेट दिलेत. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री वसंत तळेकर सर, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष तसेच बळीराजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था केमचे सचिव श्री गणेश तळेकर, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य विजय कुमार तळेकर यांची विशेष उपस्थिती होती. माननीय मुख्याध्यापक कदम एस बी सर यांनी बळीराजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था केमचे अध्यक्ष महावीर आबा तळेकर आणि शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष तसेच बळीराजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था केमचे सचिव श्री गणेश तळेकर यांचे आभार मानले. माननीय मुख्याध्यापक कदम एस बी सर यांनी कुमार चैतन्य तळेकर या विद्यार्थ्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि शाळेला सुशोभीकरणासाठी रोपे देऊन अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केल्याबद्दल अभिनंदन केलं. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नागरे, प्राध्यापक डॉक्टर सतीश साळुंखे, मान्य श्री पाटील सर यांनी शाळेत अध्यापनाच्या तासांचा कार्यभार घेतल्याबद्दल त्यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री वसंत तळेकर सर, उपाध्यक्ष श्री गणेश तळेकर, शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांनी केला. इयत्ता पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचा कार्यभार श्री पवार टी व्ही सर, सौ राऊत मॅडम यांचाही सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री के एन वाघमारे सर यांनी केलं. तसेच सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.